Ahilyanagar महानगरपालिकेतील वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलेल्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी महापालिकेची प्रतिमा मलिन झाली असा ठपका ठेवत वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर केलेली कारवाई ही कितपत योग्य आहे असा सवाल मनपाच्या प्रशासकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जिल्हा व महानगरपालिका स्तरावर महत्त्वाच्या आरोग्य निर्देशांकानुसार मासिक रँकिंग दिलं जातं. हे रँकिंग म्हणजे स्पर्धा नसून सदर निर्देशांकानुसार आरोग्य सेवांच्या अद्ययावत परिस्थितीचे महापालिकांना आकलन व्हावं याकरिता वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांना हे रँकिंग दिलं जातं. रँकिंगनुसार कामातील त्रुटी दूर करून आरोग्य सेवांमध्ये सुधारणा व्हावी हा उद्देश असतो. ही सर्व प्रक्रिया थेट शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग स्तरावर होते. असं असताना अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना संबंधित रँकिंग घसरल्याने थेट सक्तीच्या रजेवर पाठवण्याची कारवाई केली आहे. रँकिंग प्रणाली मूल्यमापनासाठी नसताना तिचं नियंत्रण थेट शासनाच्या आरोग्य विभागाकडे असताना मनपा आयुक्तांनी मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर केलेली कारवाई यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आरोग्य सेवा रँकिंग ही केवळ शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत असलेली प्रणाली आहे. यात कुठेही रँकिंग घसरली म्हणून अधिकाऱ्यांवर शिस्तभंग कारवाई अथवा सक्तीच्या रजेवर पाठवणं असं नमूद केलेलं नाहीये. असं असतानाही आयुक्त यशवंत डांगे यांनी मात्र डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर केलेल्या कारवाईमुळे प्रशासकीय वर्तुळात चुकीचा संदेश जाण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांना नाउमेद केल्यास आरोग्य व्यवस्थेत सुधारणा होणार आहे का असा प्रश्न या निमित्त उपस्थित झालाय. शिवाय ज्यांना आधीच असमाधानकारक कामाबद्दल नोटीस बजावण्यात आली आहे त्याच अधिकाऱ्यावर थेट विभाग प्रमुख पदाची जबाबदारी सोपवून आयुक्तांनी नेमकं काय साध्य केलंय असाही प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, news today twenty four.